ajitpawar शिवसेनेच्या मंत्र्यांना विश्वासात घेऊन काम करावे, मंत्री भरत गोगावले. निधी वाटपावरून पुन्हा एकदा मंत्र्यांची खदखद समोर आली आहे. निधी वाटप करताना अर्थमंत्री ajitpawar यांनी शिवसेनेच्या मंत्र्यांना विश्वासात घेऊन काम करावे असे विधान रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांनी आज पंढरपुरात केले. शिवसेनेच्या मंत्र्यांच्या खात्याचा निधी इतरत्र वळवल्याने नाराजी व्यक्त केली जात आहे. त्यानंतर आता शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले यांनी ajitpawar यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करत शिवसेनेच्या मंत्र्यांना विश्वासात घेऊन काम करावे अशी आशा अपेक्षा व्यक्त केली.
एखाद्या मंत्र्याचा जर निधी थांबवला काही कारणास्तव किंवा काय, <clears throat> तर ते मला असं वाटतं आहे की काही गोष्टी मी जर मंत्री आहे आणि माझ्याच जर खात्यातला काही निधी जर थांबवायचा असेल तर आम्हाला पण विश्वासात घेणं गरजेचं आहे. ह्या अशा अडचणी आहेत या देशा राज्याच्या आणि त्याच्यामुळे थोडं आपण समजून घेणं गरजेचं. आम्ही समजू शकतो ना की ज्या अर्थी आम्ही लाडक्या बहिणींना सांभाळतो आहे, ज्या अर्थी ते पैसे आम्हाला द्यावेच लागत आहेत, त्या अर्थी थोडा निधीला पण किंवा इतरही फंडिंगला थोडी कात्री बसते, नाही बसत अशातला भाग नाही आहे. परंतु आम्ही एवढं कोणी काही बोलणं किंवा काय चालणं बरोबर नाही आहे. परंतु त्याचा पण विचार सामाजिक न्याय असेल, आदिवासी विभाग असेल, महिला बालकन्या असेल, आरोग्य असेल किंवा आणि आमचे शालेय शिक्षण, हे जे काही महत्त्वाची खाती एकदम कनेक्टिव्ह आहेत, त्यांचा निधी त्यांना मिळणं, त्यांना मिळणं म्हणजे त्या खात्याला मिळणं जरुरीचं आहे असं मला वाटतं.
Bureau report, S B N Marathi, Pandharpur.